माणूस एकसंध झाला समाजामुळे, समाज शिस्तबद्ध झाला आदर्श शासनव्यवस्थेमुळे आणि शासनव्यवस्था नियंत्रणात होऊ शकते ती विचारधारा म्हणजेच राजकारण किंवा राजनीतीमुळे. आज कितीही बदनाम वाटत असले तरी आदर्श शासन निर्मितीसाठी राजकारण आणि राजनीती अत्यंत महत्त्वाचे आहे. हजारो वर्ष जगाच्या पाठीवर असे राजनैतिक विचार मांडणारे व्यक्ती आणि त्यांचे सिद्धांत यांचा परिचय करून देणारी साहित्य उत्सवची विशेष शृंखला ऐकणार आहोत निखिल देशमुख यांच्यासोबत. राजधर्म.
साहित्य उत्सव नमस्कार. राजधर्म या आपल्या विशेष प्रसारणामध्ये मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण सोशल कॉन्ट्रॅक्ट थेरीमधील तीन मुख्य राजकीय विचारवंत थॉमस हॉब्स, जॉन लॉक आणि जे जे रुसो यापैकी जॉन लॉक यांचे विचार ऐकणार आहोत. तर जॉन लॉक यांनी त्यांचं राजकीय तत्वज्ञान आणि विचार मांडण्याची सुरुवात केली त्यावेळी इंग्लंडमध्ये ग्लोरियस रेव्होल्युशन, गौरवशाली क्रांती, तिलाच रक्तविरहित क्रांती असं सुद्धा संबोधलं जातं, ती झाली. ते वर्ष होतं सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी. ही ग्लोरियस क्रांती का झाली? कारण इंग्लंड हे आधी मोनार्की सिस्टमद्वारेच, म्हणजे राज्यसत्ता तिथे होती, सर्व सत्ता ही राजेशाहीकडे होती, संसद होती परंतु ती नाममात्र होती. तर संसद आणि राजेशाही यामध्ये सततचा संघर्ष संघर्ष निर्माण व्हायचा. यामधूनच गौरवशाली क्रांती होऊन सत्ता ही संसदेकडे गेली, म्हणजे संसद ही सत्तेचं सर्वोच्च केंद्रबिंदू झालं आणि ब्रिटन म्हणजेच इंग्लंड हे राष्ट्र राज्य संसदीय लोकशाही म्हणजे डेमोक्रॅटी सॉरी पार्लमेंटरी डेमोक्रॅटी सिस्टमने तेव्हापासनं ओळखलं जायला लागलं, जे आज तावत तिथेच म्हणजेच आज पण तिथे संसदीय लोकशाही पद्धती आहे. याच काळात जॉन लॉक यांनी सुद्धा आपलं राजकीय तत्वज्ञान मांडलं. टू ट्रीटीज ऑन गव्हर्नमेंट या त्यांच्या ग्रंथामधून त्यांनी या ग्लोरियस रेव्होल्युशनचं समर्थन केलं व आपले राजकीय विचार मांडले. जसे की थॉमस हॉब्स बद्दल आपण मागील भागात पाहिलं आणि काही प्रश्न निर्माण झाली होती, ज्याची उत्तरे सुद्धा आपण थॉमस हॉब्स यांच्या माध्यमातून मिळवण्याचा प्रयत्न केला. ती म्हणजे why do we need state, why do we need government and why should we obey the state? याच प्रश्नाची आता जॉन लॉक यांच्या विचारसरणीच्या माध्यमातून उकल करण्याचा प्रयत्न आपण करूया. परंतु ही उत्तरं जी थॉमस हॉब्स यांच्या विचारसरणीच्या माध्यमातून उकल केली होती त्यापेक्षा थोडी वेगळी असणार आहेत. ही उत्तरे शोधत असतानाच जॉन लॉक यांनी जे विचार मांडले त्यामधून पॉलिटिकल डिक्शनरी म्हणजेच राजकीय शब्दकोशांमध्ये काही शब्द निर्माण झाले, काही संकल्पना निर्माण झाल्या. त्यापैकी एक महत्वाचा म्हणजेच प्रायव्हेट प्रॉपर्टी, स्वतःची संपत्ती. तर याबाबत आपण पुढे जाणून घेऊया आणि आणखीही काही त्यांनी मांडलेल्या विचारांबाबत जाणून घेऊया. सर्वप्रथम लॉक यांनी वर्णिलेली स्टेट ऑफ नेचर. आपण थॉमस हॉब्स यांच्या स्टेट ऑफ नेचरच्या वेळी बघितलं, त्यांनी वर्णन केल्याप्रमाणे माणसाचा स्वभाव हा खूप क्रूर, निर्दयी होता. त्यावेळची सिच्युएशन वर्णन करताना थॉमस हॉब्स म्हणाले होते की सिच्युएशन अशी होती की प्रत्येकाचं प्रत्येकाशी युद्ध होतं. परंतु जॉन लॉक यांनी जे स्टेट ऑफ नेचरचं वर्णन केलेलं आहे, स्टेट ऑफ नेचर म्हणजेच प्री पॉलिटिकल इरा, कुठल्याही प्रकारचं राज्य अस्तित्वात येण्यापूर्वीची एक अवस्था म्हणजेच स्टेट ऑफ नेचर. तर जॉन लॉक यांनी वर्णन केलेली स्टेट ऑफ नेचर अशी होती की माणसाचा स्वभाव म्हणजेच स्वभावाने माणूस चांगला होता, एकोप्याची भावना त्यावेळी होती आणि प्रत्येकाचं प्रत्येकाशी एक छान असं संबंध होते, नातेसंबंध होते, शांतता समाजात होती, कोणाचंही कोणासोबतही वैर नव्हतं. आणि हे सर्व घडत कसं होतं, याला गव्हर्न काय करत होतं, तर याला गव्हर्न करत होतं ते म्हणजेच नॅचरल लॉ. काही प्राकृतिक कायदे होते, प्राकृतिक नियम होते, नैसर्गिक नियम होते आणि त्या नियमांना धरूनच पूर्ण समाज हा त्यावेळी चालत होता.
आणि हे नॅचरल लॉ म्हणजेच काय होते, तर कुणीही कुणाच्याही स्वातंत्र्यावर गदा आणणार नाही, स्वातंत्र्याचे हनन करणार नाही, जीवन हिरावून घेणार नाही आणि प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणजेच वैयक्तिक संपत्ती सुद्धा हिरावून घेणार नाही किंवा कोणीही दुसऱ्याच्या स्वातंत्र्याला, जीवनाला आणि संपत्तीला नुकसान होईल अशा प्रकारचं कृत्य करणार नाही. या नॅचरल लॉचं पालन करणे कर हे बंधनकारक होते आणि तेच त्यांचे कर्तव्य होते. मग या नॅचरल लॉ मधूनच नॅचरल राईट्स म्हणजे नैसर्गिक अधिकारांचा जन्म झाला आणि ते नैसर्गिक अधिकार पण हेच, स्वातंत्र्याचा अधिकार, जगण्याचा अधिकार आणि वैयक्तिक संपत्तीचा अधिकार, right to life, right to liberty, life and property हे नैसर्गिक अधिकार होते आणि ते प्रत्येकाला क्लेम करण्याचा अधिकार होता. आणि कर्तव्य हीच की कुणीही कोणाच्याही अधिकारांमध्ये दखल देऊ नये आणि ते अधिकार हिरावून घेऊ नये दुसऱ्याकडून. आता या नॅचरल राईट्समध्ये, नैसर्गिक अधिकारांमध्ये आयुष्य जगण्याचा अधिकार आणि स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार म्हणजेच स्वातंत्र्याचा अधिकार याबाबत अनेक राजकीय विचारवंतांनी, तत्ववेत्यांनी आपापले विचार मांडले असल्याचं आपण यापूर्वीही ऐकलं, वाचलं असेल. परंतु जॉन लॉक यांनी एक नवीन कन्सेप्ट दिली, ती म्हणजे राईट टू प्रायव्हेट प्रॉपर्टी, वैयक्तिक संपत्तीचा अधिकार. याची व्याख्या करताना त्यांनी वर्कमॅनशिप आयडियल हा एक नवीनच सिद्धांत दिला. तो असा की creator have a right over what he creates. Creator have a right over what he creates म्हणजेच निर्माता जे काही निर्माण करेल त्याच्यावरती त्याचा अधिकार, हक्क आहे. एक उदाहरण समजून घेऊया की एक जसं खाली शेत जमीन आहे ती नैसर्गिक आहे, परंतु मी जर ती साफ केली आणि शेतीकरिता वापरायला लागलो तर मी काय केलं, त्यामध्ये माझं श्रम ऍड केलं. आता माझं श्रम कुठल्याही नॅचरल म्हणजेच नैसर्गिक वस्तूमध्ये ऍड करून जिथपर्यंत मी ते ऍड केलेलं आहे ती झाली मी निर्माण केलेली जमीन, आणि मी निर्माण केली असल्यामुळे, मी निर्माता असल्यामुळे ती जमीन झाली माझी स्वतःची. म्हणजेच आपण याला असंही समजू शकतो की एखाद्या नॅचरल ऑब्जेक्ट मध्ये श्रमदान ऍड करून स्वतःचे जी काही निर्माण होईल ती झाली त्या व्यक्तीची वैयक्तिक संपत्ती म्हणजेच प्रायव्हेट प्रॉपर्टी. आणि यालाच लेबर थिअरी ऑफ प्रॉपर्टी असे सुद्धा संबोधले जाते.
आता ही एक फार महत्वाची टर्म म्हणजे सर्वात महत्वाचं सामाजिक करारामध्ये, जसं की आपण थॉमस हॉब्सच्या करारामध्ये पाहिलं होतं की याला सामाजिक करार असं कसं म्हणावं, त्याचनुसार आता ही जी स्टेट ऑफ नेचर वर्णन केलेली आहे वर, त्यामध्ये आता राईट टू प्रॉपर्टी आणि लिबर्टी हे कसं जोडून आलं या संदर्भातला तर्क देताना एक दृष्टांत टाईप आपण याला म्हणूया जॉन लॉक देतात. तो म्हणजे सुरुवातीलाच वर सांगितल्याप्रमाणे प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणजे कशी की निर्मात्याला जे त्याने निर्माण केलं त्याच्यावर त्याचा हक्क आहे, त्या व्यतिरिक्त कोणाचाही हक्क नाही, हे जॉन लॉक यांनी सांगितलं आपण आणि वर आपण एका उदाहरणाद्वारे ते समजून घेतलं. आता हे असं देण्याकरिता जॉन लॉक यांनी आधार घेतला तो थिओलॉजी म्हणजेच धर्मशास्त्राचा. धर्मशास्त्र काय सांगतं तर मानवाची निर्मिती ही ईश्वराने केलेली आहे आणि देवाने केलेली आहे पर्यायानेच, म्हणजेच मनुष्य ही देवाची ईश्वराची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. त्यामुळे मनुष्याचे स्वातंत्र्य आणि आयुष्य आणि त्याची वैयक्तिक संपत्ती या गोष्टी ज्या हिरावून घेण्याचा अधिकार आहे तो निर्मात्यालाच असतो. त्यामुळे निर्माता इथे देव आहे, तर फक्त देवच मनुष्याचं स्वातंत्र्य आणि जगण्याचा अधिकार हा हिरावून घेऊ शकतो, इतर कोणीही नाही. त्यामुळेच वर जे स्टेट ऑफ नेचर मध्ये नमूद केलं होतं की कुणालाही कोणाचेही अधिकार हिरावून घेण्याचा अधिकार किंवा हक्क नसेल. हीच थेरी जॉन लॉक यांनी दिली आहे. म्हणजेच एक देवाचा दृष्टांत देऊन त्यांनी प्रायव्हेट प्रॉपर्टीची थेरी देऊन इतरत्र या कशा कनेक्टेड आहे याबाबतचे वर्णन केलेले आहे. म्हणजेच ज्याने जे निर्माण केलं त्याच्यावर फक्त त्याचा अधिकार आहे, दुसऱ्या कोणाचाही नाही. आता त्याच उदाहरणावरनं आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. जसं की एक शेती आहे जी म्हणजे एक शेत जमीन आहे जी पडीक आहे, फक्त गवत आहे, मी ती साफ केली, स्वच्छ केली आणि शेतीकरिता वापरायला लागलो. इथे मी झालो निर्माता, ती झाली माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी. तसेच माझी निर्मिती ही ईश्वराने केलेली आहे आणि ईश्वर हा माझा निर्माता आहे, मी त्या शेतीचा निर्माता आहे. तशीच ती शेती माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी ज्याच्यावरती दुसरा कोणी अधिकार किंवा हक्क गाजवू शकत नाही. तसेच मी ईश्वराची प्रायव्हेट प्रॉपर्टी, दुसरा कोणीही मनुष्य माझ्यावरती अधिकार किंवा हक्क गाजवू शकत नाही, माझ्या अधिकार किंवा हक्काचं हनन करू शकत नाही. तो अधिकार फक्त ईश्वरालाच आहे आणि त्या शेतीमध्येही काय करायचं काय नाही हे ठरवण्याचा अधिकार तो फक्त मला आहे, इतर कोणालाही नाही. मग आता प्रायव्हेट प्रॉपर्टीचा अधिकार मिळाला तर कितीही प्रायव्हेट प्रॉपर्टी संपत्ती निर्माण करायची का? तर यावरती लॉक्स यांनी लिमिटेशन्स आणलेले आहे. पहिलं म्हणजे आपण जिथपर्यंत श्रमदान ऍड केलेलं आहे त्या प्रॉपर्टी निर्माण करण्याकरिता ती तेवढीच आपली प्रॉपर्टी असेल. दुसरी म्हणजे सफिशियन्सी, जेवढी आपल्याला गरज आहे तेवढीच निर्माण करावी. आणि तिसरी म्हणजे आपण निर्माण केलेली प्रॉपर्टी किंवा आपली वैयक्तिक संपत्ती ही वेस्ट जाणार नाही याची काळजी घेणे. मग आपण म्हणूया की एवढी सर्व लिमिटेशन्स होती प्रायव्हेट प्रॉपर्टी बद्दलची, एवढं सर्व सुरळीत चाललं होतं, कोणाचंही कोणासोबत भांडण नव्हतं, काही नव्हतं, तंटे नव्हते, वादविवाद नव्हते. मग एवढं सर्व असताना सामाजिक करार का, राज्याची निर्मिती का, का गरजच नाही ना काही. परंतु इथूनच सुरुवात होते ती म्हणजे कॉन्फ्लिक्ट निर्माण व्हायला, संघर्ष निर्माण व्हायला. एक गोष्ट आपण लक्षात ठेवायला हवी की या जगाच्या निर्मितीपासूनच किंवा कुठल्याही गोष्टीपासूनच कुठलीही गोष्ट ही परमनंट अशी आपल्याला वाटतच नाही. हळूहळू हे जे नॅचरल राईट्स आणि ड्युटीज ज्या होत्या त्याबाबत कॉन्फ्लिक्ट निर्माण झाले. मी दुसऱ्यांच्या अधिकारांचा सन्मान करावा, परंतु तो कितपत करावा याबाबत पुरेसं काहीही नव्हतं. शिवाय जर एखादा डिस्प्यूट निर्माण झाला, डिस्प्यूट निर्माण होणार नाही असं होणारच नाही. आता मी आणि माझा एक शेजारी, आम्हा दोघांमध्ये जर डिस्प्यूट कुठल्याही एका नॅचरल राईट्स बद्दल किंवा कशाबद्दल डिस्प्यूट निर्माण झाला तर तो कोणी सोडवायचा? आम्ही सोडवायचा, कारण कोणीही तिसरा अथॉरिटीज नाही, काहीच नाही, स्टेट ऑफ नेचर आहे तर गव्हर्नमेंट नाही, काहीच नाही. तर मी सोडवत असताना अर्थातच मी माझ्या फेवरमध्ये डिसिजन घेईल, तो सोडवत असताना तो त्याच्या फेवरमध्ये डिसिजन घेईल. याने काय होईल तर पार्शालिटी वाढेल. आणि प्रायव्हेट प्रॉपर्टी बाबत असं होईल की मी श्रमदान ऍड करून दावा केलेली प्रॉपर्टी जर दुसऱ्याने त्यावरती दावा ठोकला तर काय झालं, कारण नैसर्गिक ड्युटी तर होत्या पण त्या कितपत मानायच्या याबाबत काहीही नसल्यामुळे दावे दोन आले तर सोडवण्याकरिता कोण ना कोणी तर हवंच होतं. कारण ती जर आम्ही दोघांनी मिळून सोडवली तर फेवरिझममुळे पार्शालिटी ही होणारच. आणि मग हळूहळू हेच कॉन्फ्लिक्ट वाढत गेले, तंटे वाढत गेले, वादविवाद वाढत गेले आणि थॉमस हॉब्स याने जी निर्मा स्टेट ऑफ नेचर वर्णन केली होती त्या स्टेट ऑफ नेचर नुसार सारखीच ही स्टेट ऑफ नेचर निर्माण झाली. म्हणजेच माणसाचा स्वभाव बदलला, स्टेट ऑफ नेचरचं जे वातावरण होतं पूर्वी ते बदललं आणि कॉन्फ्लिक्ट वाढत गेले. भाईचारा नष्ट झाला, गुडविल जेस्चर जे होतं ते नष्ट झालं आणि मग त्यांना गरज पडली एका सामाजिक कराराची. हा जो सामाजिक करार होता हा थॉमस हॉब्स यांचा जसा झाला त्यापेक्षा वेगळा होता. जॉन लॉक यांनी सांगितले वर्णन केल्याप्रमाणे स्टेट ऑफ नेचरमध्ये आधी एक सोशल कम्युनिटी होती आणि मग हे सर्व गोष्टी उद्भवल्यामुळे त्याचंच रूपांतरण एका पॉलिटिकल कम्युनिटीमध्ये झालं सामाजिक करार निर्माण करण्याकरिता. हाच सामाजिक करार थॉमस हॉब्स यांच्या सामाजिक करारापेक्षा वेगळा कसा होता? तर साम थॉमस हॉब्स यांच्या सामाजिक करारामधून निर्मिती झाली एका सवरणची, ऑथॉरिटेरियनची, मोनार्की सिस्टमची. परंतु जॉन लॉक यांच्या सामाजिक करारातून सुरुवातीला निर्मिती झाली एका सोशल कम्युनिटी जी होती तिची निर्मिती झाली एका पॉलिटिकल कम्युनिटीमध्ये. हे असं का झालं? तर ज्याप्रमाणे थॉमस हॉब्सच्या स्टेट ऑफ नेचरमध्ये जी लोक होती त्यांना तिथून बाहेर पडायचं होतं आणि आपले अधिकार हे एका सवरणला, ऑथॉरिटेरियनला द्यायचे होते फक्त जगण्याचा अधिकार सोडून. आणि जॉन लॉक यांची जी स्टेट ऑफ नेचर होती ही सुद्धा हळूहळू थॉमस हॉब्स यांच्याच स्टेट ऑफ नेचर सारखी झाली आणि त्यामधून सुद्धा लोकांना बाहेर यायचं होतं, त्याकरिताच निर्मिती झाली ती पॉलिटिकल कम्युनिटीची. इथे लोकांनी काय केलं तर एक आम सहमती दिली, संघटित झाले आणि त्यांनी आपले अधिकार जे थॉमस हॉब्स यांच्या सामाजिक करारामध्ये एका सवरणला दिले होते, एका ऑथॉरिटेरियनला दिले होते, तर जॉन लॉक यांच्या सामाजिक करारामध्ये ते या पॉलिटिकल कम्युनिटीला दिले. एक पॉलिटिकल कम्युनिटी निर्माण झाली आणि या पॉलिटिकल कम्युनिटीने मग ठरवलं की एक आपण गव्हर्नमेंटची निर्मिती करूया आणि हे मेजॉरिटी ऑफ the basis म्हणजेच बहुमताने ठरवलं होतं. म्हणजेच काय झालं तर सर्वप्रथम एक सोशल कॉन्ट्रॅक्ट झाला. त्या सोशल कॉन्ट्रॅक्ट थ्रू एक पॉलिटिकल कम्युनिटी निर्माण झाली. या पॉलिटिकल कम्युनिटीने मेजॉरिटीच्या बेसिसवरती एक गव्हर्नमेंट अपॉइंट केलं, परंतु या गव्हर्नमेंटचा फॉर्म काय असावा याबाबत लॉक क्लिअर नाहीत. म्हणजे ते डेमोक्रेसी असू शकतो, अरिस्टोक्रसी असू शकतं किंवा मग मोनार्की सुद्धा असू शकतं. आता सामाजिक करारा थ्रू निर्माण झालेलं गव्हर्नमेंट म्हणजेच त्याची रोल ऑफ गव्हर्नमेंट आणि फंक्शन्स ऑफ गव्हर्नमेंट मध्ये लॉक म्हणतो की या गव्हर्नमेंटला तीन प्रकारची मुख्य फंक्शन्स असतील, लेजिस्लेटिव्ह, एक्झिक्युटिव्ह आणि फेडरेटिव्ह. लेजिस्लेटिव्ह, एक्झिक्युटिव्ह म्हणजेच state law of nature enforce करणे, लोकांच्या जीवन स्वातंत्र्य आणि संपत्तीचं रक्षण करणे, प्रोटेक्ट करणे. आणि फेडरेटिव्ह म्हणजेच परकीय राज्यांशी किंवा फॉरेन पॉलिसी आपण याला म्हणूया की इतर राष्ट्रांशी संबंध कसे असावे या संदर्भात धोरण ठरवणे. जॉन लॉक यांनी एक सर्वात महत्वाची थेरी जी दिली ती म्हणजे डॉक्ट्रिन ऑफ कन्सेन्स. ही आतापर्यंत कुठल्याही राजकीय विचारवंताने जॉन लॉक यांच्यापर्यंत दिलेली नव्हती, अगदी थॉमस हॉब्स यांनी सुद्धा. सहमतीचा सिद्धांत. ही सहमती दोन प्रकारची असू शकते, एक्सप्रेस आणि डेसिट. एक्सप्रेस म्हणजेच आपण जवळजवळ हे असं करतो की मी या पॉलिटिकल कम्युनिटीचा भाग असणार आहे आणि याचे कायदे आणि कानून मला मान्य आहे. डेसिट म्हणजेच तुमचा व्यवहार आणि वर्तणूक दाखवून देते की तुम्ही सरकारच्या निर्णयाचं समर्थन करता. म्हणजेच लोकांच्या कन्सेंटनी गव्हर्नमेंट अपॉइंट झालेला आहे आणि हे कन्सेंट फोर्सफुली नाही, जे की थॉमस हॉब्स यांच्या सोशल कॉन्ट्रॅक्टमध्ये ते फोर्सफुली होतं. आणि हा कन्सेंट विड्रॉ करण्याचा म्हणजेच विड्रॉल ऑफ कन्सेंट राईट सुद्धा लोकांना आहे, तो काही सिच्युएशन मध्ये आहे. त्यापैकीच एक म्हणजे ज्या कारणांकरिता गव्हर्नमेंटची निर्मिती झाली म्हणजेच राईट टू लाईफ, प्रॉपर्टी आणि लिबर्टी यांचं संरक्षण करणे, प्रोटेक्शन करणे. जर या गोष्टी गव्हर्नमेंट करत नसेल तर रिव्हॉल्ट करण्याचा म्हणजेच उठाव करण्याचा अधिकार हा लोकांना आहे. म्हणजेच काय, तर ज्याकरिता गव्हर्नमेंट अपॉइंट केलेलं आहे ती जर करत नसेल तर गव्हर्नमेंटला बदलवण्याचा म्हणजेच समूळ नष्ट करून नवीन गव्हर्नमेंट स्थापन करण्याचा अधिकार सुद्धा लोकांना देतं. याच्यातूनच प्रेरित होऊन अमेरिकेचा जो स्वातंत्र्याचा लढा आपण बघितला आणि अमेरिकेमध्ये काय झालं तर लोकांनी आपल्याच सरकारविरुद्ध उठाव केला आणि एक नवीन गव्हर्नमेंटची स्थापना केली. तर हे प्रेरित होतं जॉन लॉक यांच्या फिलॉसॉफी पासूनच. तर अशा प्रकारे आपला जॉन लॉक या राजकीय विचारवंताबद्दलचे विचार आपण आज समजून घेण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे साहित्य उत्सव.